नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 29 जून 2024 रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील म्हैस बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, तुमच्या भरपूर दिवसापासून कमेंट होता की आकाश भाऊ, आम्हाला लागण व गाभण म्हशी दाखवा असं धुळे आपल्या चाळीसगाव बाजारातील. तर मित्रांनो, चाळीसगाव जो बाजार आहे हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला धुळे बाजाराच्या तुलनेत जास्त मित्रांनो लागण म्हशी बघायला भेटेल. धुळे बाजारात तुम्हाला एवढं लागण म्हशी बघायला नाही भेटणार जेवढं तुम्हाला चाळीसगाव बाजारामध्ये लागण म्हशी बघायला भेटेल. आता तुम्ही माझ्या मागे जो पट्टा पाहताय हा संपूर्ण पट्टा मित्रांनो लागण 4-4 5-5 6-6 महिन्याच्या लागण म्हशींचा पट्टा मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो त्या म्हशींना 2-2 3-3 लिटर दूध देखील आहे. तुमच्या अशाच कमेंट असतात आम्हाला की लागण म्हशी दाखवायचं, तर तुम्हाला मी हा बाजार संपूर्ण बघा मित्रांनो, बाजार भाव देखील तुम्हाला दाखवणार आहे, काय किमती म्हशींच्या आहे हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. मित्रांनो, एक्झॅक्ट किंमत नाही समजणार, जो भाव होतो तो नाही समजत, फक्त जी सांगायची किंमत ही समजणार आहे. सांगायच्या किमतीमध्ये सौदाच्या किमतीमध्ये मित्रांनो खूप मोठा फरक पडत असतो. तो व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मत असे नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, बाजारात सुरुवात करू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, राम राम.
5 महिन्याची बघ, पाच.
2 मिनिट, हा ना, 2 मिनिट.
ए ए म्हणतो रुबाब.
नामपूर इकडे डायरेक्ट. भाऊ किती आज?
5 महिन्याची भाऊ, चार म्हशी तिथं दोन तीन बांधलेली एक आहे.
हे एक आहे का?
हो, लागा ना सर्व 5-5 महिन्याच्या.
सगळे लागणच का या? 5-5 महिन्याचे का?
ए बोल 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 बोल.
मित्रांनो, 5-5 महिन्याचे आहेत.
बघायचं जॉईंट दूध सगळी म्हैस घेऊन आलो. पुरा मंडीचा माग राहतो ठेवायची म्हैस.
टोटल 5 म्हशी आहेत भाऊकडे. काय ऑफर याची?
आपण 5 महिन्याची.
ऑफर काय?
तिला मागायच्या 57,000ची भाऊ, तिला फायनल 62,000 रुपयाची द्यायची.
57ला मागताय, फायनल 62ची द्यायची.
हो, 62,000 किंमत आहे हो.
मित्रांनो, फायनल 62,000 द्यायची आहे.
ए खालच्या मागे 55,000ची कळली म्हणून इथं तुला दुधाच्या बोलीवर.
57ला मागितली आहे. जाऊ पण किती असेल दुसरं का तिसरं?
दुसरं जाप ना दादा, आत्ताशी कर्जात बसतोय ना ते. ए पुरा मंडीमध्ये सड पारांची बाई जागा ते पुरा बाजारामध्ये. ए तुला दातात आणा सगळी चेक करून देईन. हे बघ, करदातच बच्चा करदात. हा झाड भैया पिचायला लागेल काय?
मित्रांनो, पूर्ण पट्टा इकडे जे चाळीसगावचे सगळे गवळी व्यापारी आहेत यांच्या लागण मशीनचा पट्टा आहे संपूर्ण. यांच्याकडे तुम्हाला लागण मशीन जास्त बघायला भेटेल. जेवढे लागण तुम्हाला धुळे बाजारात नाही बघायला भेटणार, एवढे लागण तुम्हाला चाळीसगाव बाजारात तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, या सगळ्या लागण म्हशी येत आहे. एक वगारी पण दिसत आहे बघा, त्या वगारी हा आले.
आला का? नाही घेणार. हे 3.5 महिन्याची कार दिला बांगडे.
भाऊ बाकी कुठे म्हशी अजून या आहेत का?
हे काय तो? नाही बच्चा नाही तिला.
लोकांसारखे हात देणार नाही दादा. लोकांना 70-75चे हात आहे.
ही पण आपली का?
दादा, म्हैस हात दोघे आपले. मशीनचे गाले बघायचे गड्डे. दादा, ताज्या म्हशीला एवढे गड्डे नाही है.
मित्रांनो, ही पण लागणच आहे. 5-5 महिन्याचे लागण आहेत.
सगळं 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 भाडं पैसे देईन तुला. अशी इकडे. एका टायमाची कोणती घेतोय म्हैस? कोण घेते? तू घेते का तो भाऊ घेते? त्याला माहिती राहतं ना. काय माहिती? सगळं माहिती झालं. मोंडावाला आहे तो. हे 2.5 लिटर दूध आहे म्हशीला, कालच्या गाडीच्या म्हशीना. बोल, बोल, 65,000 रुपये. द्यायचं बोला हो. बस द्यायचं फक्त. गावरा मासा निघायला लागल्या 50 आणि 55च्या. गावरा मासा निघायला लागल्या 50 आणि 55च्या. चल या बाबा.
मित्रांनो, 65 सांगितले, 14 कमी होईल.
ए बाबा, थोडा घेतो का तू? थोडा घेऊन जा, तुझ्यासाठी थोडा ऑफर आहे.
भाऊ, मोबाईल नंबर सांग.
95611964
956119 64 95.
64 95. सोनोगावी चाळीसगाव, वरखेडी, धुळे, मालेगाव, चाळीसगाव, चार बाजार राहते आपल्या कंपल्सरी.
सोनू गवडी, चाळीसगाव.
सोनू इकडे. चल या ना भाऊ, बोल ना, चल ना.
मित्रांनो, वरखेडी, धुळं, मालेगाव, चाळीसगाव या चार बाजारामध्ये सोनू गवडी भाऊ तुम्हाला भेटेल.
ए पाच दिवला भाड्यासहित पैसे दे ना.
हा.
भाड्यासहित पैसे दे, नस गाड दोरा गोटी पण राहील तर सोडून दे.
मित्रांनो, अजून येते भाऊच्या म्हशी. या आपण इकडे लागण म्हशी आहेत. अगोदर पुढून दाखवतो. या वगैरे आपल्या का? मित्रांनो, या वगैरे देखील यांच्यावाल्या आहेत. जातीच्या आहे का?
जातीच्या जातीच्या, एकच नंबर जातीच्या.
काय किमती असणार यांच्यावाल्या?
का 5-5 हजार रुपये किंमत सांगली त्यांची.
फक्त 5-5 हजार रुपये.
हा, बस.
मित्रांनो, 5-5 हजार रुपये किंमत सांगितली. जातीच्या पाल्या आहे मित्रांनो. आणि या म्हशी किती महिन्याच्या गाभण आहेत?
एक 3.5 महिन्याची, 5 महिन्याची, 6 महिन्याची, 4 महिन्याची.
हा, अच्छा. आता या 3.5 वाले दूध किती माता?
तिला अडीच अडीच लिटर दूध आहे, गाभ नाही ती.
अडीच अडीच. अच्छा. आणि यांना हिला दूध नाही का?
हिला दूध नाही. हा, हिला दूध आहे 2-2 लिटर.
ओके. हिला 2-2 लिटर आहे.
हा, तिला 4-4 लिटर.
तिला 4-4 लिटर. ती किती महिन्याची?
ती 4 महिन्याची.
4 महिन्याची. हो, नवा माल या.
नवा माल, एकदम नवा.
काय पर असणार शेट यांच्यावाल्या किमतीवर?
काय नाही, हिचे 60,000 सांगले.
हां हां हां.
हिचे 40, हिचे 55, तिचे 50.
क्या बात आहे मित्रांनो, या किमती आहेत. मोबाईल नंबर देऊन देतो. बाकी अजून डीपमध्ये तुम्ही जर घरी आले, आज बाजार आहे, बाजार जो विकला गेला ते विकला जाईल. बाकी तुम्ही घरी या. घरी आल्यानंतर मित्रांनो क्वालिटी बघा, एक नंबर आहे मित्रांनो लागण मशीनची. धुळे बाजारात तुम्हाला अशा लागण मशीनची बघायला भेटणार, पण जास्त करून तुम्हाला चाळीसगाव, वरखेडी, मालेगाव या बाजारात तुम्हाला लागण म्हशी जास्त बघायला भेटतील. त्या बघा क्वालिटी वगैरे.
शेठ, मोबाईल नंबर सांगा.
घ्या ना, घ्या ना. 8600 75 65 16.
8600 75 65 16.
गणेश गवळी.
गणेश गवडी, चाळीसगाव. 65 ना? चालेल. मित्रांनो, या पण लागण दिसत आहे. भाऊ, किती आज आपल्याकडे किती म्हशी आहेत? हा, 6, 10 आहेत. क्या बात आहे. मित्रांनो, संपूर्ण दावा नाही भाऊकडे. सगळे लागण का भाऊ? क्या बात आहे. किती किती महिन्याचे असतील?
4 4 5 5.
4 4 5 5. बाकींना दूध पण आहे का मग?
दूध आहे दोघी.
सगळ्यांना दूध आहे का? मित्रांनो, 4 4 5 5 महिन्याच्या लागण आहेत, परत दूध देखील त्यांना. हा जोडा म्हैसाना का?
हा, म्हैसाणा.
ओके. काय किंमत सांगता?
तिची 55,000, तिची 60,000.
55,000, 60,000. मित्रांनो, 55,000, 60,000 किंमत आहे.
हा, गरीबाचं काम आहे आपल्याकडे.
बरोबर. तरी भाऊ, सौदार किती कमी होतील?
हा.
सौदार किती कमी होतील?
1000, 2,000 कमी होतील फक्त.
1000 2,000 कमी होतील. ओके.
काय 4 महिने, 3.5 महिन्याची.
मित्रांनो, 4 महिन्याची, 3.5 महिन्याची. समोर सौदा आल्यावर भरपूर कमी होईल, काही टेन्शन नाही. तो भाऊ सांगितलं तरी काही टेन्शन नाही. म्हशीच्या सौद्यामध्ये भरपूर कमी होतात.
नाही, मुरा दादे काका. ही 3.5 महिन्याची आहे, ती 4 महिन्याची.
मित्रांनो, बघा, ही क्वालिटी आहे. आता यांच्याकडे जवळपास 10 म्हशी आहेत. आता त्यांचा व्यापाराचा टायमिंग आहे, त्यांची तनतन आहे. व्यापाराचा टाइम असल्या कारणाने काय हरकत नाही. तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतो मी. थोडी गर्दी आहे. म्हशीचं सीझन हे तेजीत तेजीत आलेलं आहे. हे बघा, गर्दी झाली पूर्ण. हा पट्टा बाहेरचा इकडचा, अजून मध्ये तिकडे म्हैस बाजार आहे. या पट्ट्यामध्ये म्हैस बाजार आहे परत, पण तिकडे अजून गेलेलो नाही. मी तुम्हाला लागण म्हशी दाखवतोय. तिकडे तोलावरच्या जनलेल्या असतील. हा पूर्ण पट्टा लागणचा आहे. तुम्हाला इथं लागण म्हशी चांगल्या बघायला भेटतील. या बघा आता.
एक घंटा आता चक्कर चालून झालं, एक घंटा तो.
भाऊ, यांच्या किमती?
तुमची काय सर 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 85चा भाव सांगतो.
85चा भाव का? किती किती महिन्याच्या लागणार या?
6च्या, 5च्या, 4च्या.
6, 4, 5 अशा का? मित्रांनो, सरसकट 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. बाकी सौद्यावरती कमी होईल. मित्रांनो, अंकुश भाऊ गवडी यांची दावण संपूर्ण आहे. एखादीचा लाईव्ह सौदा सापडला तर मग एक नंबर का म्हणजे आपल्याला समजेल कितीला म्हैस दिली असं.
हलीम शेठ, घर की क्या व्यापार की है? व्यापार की है क्या? क्या कीमत बोल रहे?
45.
45. अभी तोल पे है क्या?
नहीं, 5 महीने की.
5 महिने की. ओके. मित्रांनो, 5 महिन्याची लागण आहे. एक टाइम दूध आहे का?
हा, 2.5 लिटर दूध आहे.
2.5 लिटर दूध आहे. मित्रांनो, एका टायमाला 2.5 लिटर दूध आहे. कुठली गावरान आहे काही?
हा, माळवा आहे, माळवा.
मावडा का? काय किंमत सांगता?
45.
45,000. सौद्यावर तरी किती कमी होईल?
बस 42ला देऊ.
42 पर्यंत का? ओके. जाऊ बघित नाही ना, दुसरा दे का? मित्रांनो, एक बुरी दिसते अजून, बुरी वगैरे पण दुसऱ्यामध्ये असेल बहुतेक. भाऊ कुठले? चाळीसगावचे. व्यापारी का? काय किंमत सांगितली? 50,000 रुपये. किती महिन्याची लागेल आता ही? 4 महिन्याची. दूध आहे का नाही आता? नाही. एक टायमाला आहे का? मित्रांनो, एका टायमाला दूध आहे. दुसऱ्यामध्ये येईल का? दुसऱ्यामध्ये, दुसऱ्यामध्ये येईल ना?
पहिल्यामध्ये हा, आता दुसऱ्यामध्ये येईल.
हा, दुसऱ्यामध्ये येईल ना. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर दे, टीव्ही पे आएगा तेरा फोटो.
नवीन. 9552 115013. काय नाव? अरबाज. किती? एकच दादा, एकच मिशाल नाही का? काय किंमत सांगता? 60,000 रुपये. गाभण आहे का? किती लिटर दूध आहे? 3-3 लिटर. किती महिन्याची गाभण आहे आता? 3 महिन्याची. मित्रांनो, 3 महिन्याची गाभण आहे, 3-3 लिटर दूध आहे. जावपा दुसरं असेल तिथे. मोबाईल नंबर सांगा शेठ. 90 49 95 हा 10 74 10 54 का 24. काय नाव? अमजद. पट्ट्यामध्ये सगळे व्यापाऱ्यांच्या म्हशी दिसत आहे, बघून घ्या. ही एक इकडे दिसली फक्त शेतकऱ्यांची. हे पण आता शेतकरी का विचारू. शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? पिलकोड. मित्रांनो, पिलकोडचे शेतकरी ते. किती महिन्याची लागण आहे? 7 महिन्याची. एका टायमाला 7 लिटर दूध काढले. मित्रांनो, एका टायमाला 7 लिटर दूध काढले म्हणे.
जाऊ किती तुझं?
दुसरं जाप आहे.
आता पोटात तिसरं का?
नाही, दुसरं.
पोटात दुसरं आहे.
हा.
ओके. काय वापर काय?
तिथे सांगायचे 90.
सांगायचे 90.
हा.
काय लागली का बोली बाजारात?
लागली.
कितीपर्यंत?
मागता ते 50-55चे.
अच्छा, तुम्ही काय सांगितलं फायनल त्यांना?
आम्ही 75 75.
75. मोबाईल नंबर सांगा.
74 10 74 10 53 84 57.
74 10 74 10 53 84 57. काय नाव?
हा, एकनाथ गोपाळ.
एकनाथ गोपाळ पिलगोडच्या.
हा.
आता ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला लागण म्हशीने बघायला भेटणार, तुम्हाला तोलावरच्या जनलेल्या म्हशी बघायला भेटतील या पट्ट्यामध्ये. हे बघा, जनलेल्या म्हशी आहेत, काही गाडीच्या असतील किंवा काही आपल्या भागातल्या म्हशी आहेत. हे बघा, बाकी तिकडे गाडीच्या पण असतील. इकडे झाला वाटतं सौदा हिचावाला, तो धुवून पाहतोय शेतकरी. एवढाच झाला सौदा. हां, 2 कमी 50चा का?
2 कमी 50.
आणि दुधाची गॅरंटी
4 3-3 लिटरची.
3-3 लिटरची आहे. मित्रांनो, 2 कमी 50चा सौदा आहे, 3-3 लिटरची बोली आहे. मशीन संपूर्ण अंगावरती पॅन्ट खराब केली नाही. हे परत उडवतोय अजून. या बघा मित्रांनो, गाडीच्या म्हशी वगैरे. एक क्वालिटी बघून घ्या कशी आहे. बाजारामध्ये तोलाच्या म्हशींची किमती तुम्हाला माहिती, लाखाच्या वरतीच किमती आहेत. पण चाळीसगाव बाजारात कशा म्हशी येतात ते तुम्हाला बघायला भेटेल. हो, Khandeshi Farmer. हे बघा, मित्रांनो, ही क्वालिटी आहे चाळीसगाव बाजारामध्ये. हे बघा, म्हशी पण मोठ्या प्रमाणावरती चांगल्या आहेत.